नमस्ते मंडळी, मी पल्लवी अय्यर. माझ्या मैत्रिणीच्या तन्वी नाईकच्या यूट्यूब चॅनलवर आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिक्स डाळ वडे यांची रेसिपी दाखवणार आहे. आता मी तुम्हाला मिश्र डाळींच्या वड्याची सगळं साहित्य सांगते. महत्त्वाची आहे ती आपली चण्याची डाळ, जी एक वाटी आहे, अर्धा वाटी तुरीची डाळ आहे, पाव वाटी उडदाची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी मसूरची डाळ. म्हणजे पंचडाळींचं आपण आता जी काही रेसिपी बनवतो ते बनवते, त्याच्यामुळे ही अतिशय न्यूट्रिशियस बनणार आहे. याच्याबरोबरच चार पाच मिरच्या लागणार आहेत हिरव्या, चार पाच लाल मिरच्या लागतील, आलं लागणार आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. चवीपुरता मीठ सुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. साधारण चार ते पाच तास मी ह्या सगळ्या डाळी पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. तीन चार वेळा स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये भिजत टाकल्या. अतिशय चांगल्या पद्धतीने भिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्याच्या पा ह्याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकणार आहोत. तर चाळणीमध्ये मी आता हे घालते, म्हणजे पाणी पूर्ण निघून. मिक्सरमध्ये आपण ह्या सगळ्या डाळी, कोथिंबीर आणि मिरच्या, आलं हे सगळं आता वाटून घेऊया. पाणी सगळं निथळलेलं आहे आपण. मग अशा साहित्यामध्ये काळी मिरी सांगायची लावून गेले, दहा बारा काळी मिरी सुद्धा ह्याच्यामध्ये घालायची आहे, ज्याच्याने खूप चांगली टेस्ट येते. तसंच चवीनुसार मीठ आपण आता ह्याच्यामध्ये घालतोय आणि आता आपण हे सर्व वाटून घेऊया. मिक्सरमधून एकदम आपण फाईन पेस्ट नाही करून घेत आहोत, थोडंसं जाडसर असं दळून घेतोय आपण त्याला. आणि त्याच्यानंतर एक साधारण चार पाच मिनटं तरी आपण त्याला असं फेटून घेऊया, म्हणजे मग वडे तळून झाल्यानंतर चांगले हलके होतील ते. जेव्हा आपण पीठ चांगलं व्यवस्थित फेटून घेत होतो त्याच वेळेला तेल तापत ठेवलं होतं. आता तेल चांगलं तापलेलं आहे. व्यवस्थित तापलेल्या तेलामध्येच आता आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. आपण मध्यम आचेवरती त वडे सगळे तळून घेऊया. अतिशय टेस्टी आणि न्यूट्रिशियस असे वडे हे तयार होतात आपले.
बाहेर आपल्याला बघायला गेलं तर नॉर्मली जे डाळ वडे असतात त्याच्यामध्ये फक्त चण्याची डाळच वापरलेली असते. मेन इन्ग्रेडियंट्स त्यांचा जो असतो तो चणा डाळ असतो, पण आपण अजून त्याला थोडंसं पौष्टिक बनवण्यासाठी बाकीच्या चार डाळींचा सुद्धा उपयोग ह्याच्यामध्ये करतो. आता आपण बघू शकतो की चांगले ब्राऊन कलरमध्ये झालेले आहेत हे. आता गॅस मी थोडासा बारीक केलेला आहे आणि एक एक करून आता आपण वडे सगळे काढून घेऊया. याच्यामध्ये एक गोष्ट फक्त सांगू इच्छिते मी की आजकाल तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की रिफाईंड तेलाचा वापर शक्यतो करू नये. तर तसंच मी सुद्धा स्वतः सुद्धा फिल्टर ऑइल वापरते, groundnut filtered oil. Refined तेल मी पण आता वापर. अजून एक असं सांगायचं आहे मला की याच्यामध्ये चण्याची डाळ जी आहे ती अख्खी बऱ्याचदा दातामध्ये येते, त्यामुळे जे वयस्कर जर आपल्या घरामध्ये जर कोणी असतील तर त्यांना जरा खाताना सांभाळून खायला सांगा, कारण कदाचित त्यांना त्रास होऊ शकतो. आपण आता सगळे जे वडे जे आहेत ना त्याचं जे एक्सेस ऑइल जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. ॲज फार ॲज पॉसिबल आजकाल कोणी फ्राईड आयटम्स जास्ती खात नाही आहेत, सो आपण एक्सेस ऑइल काढण्यासाठी ब्राऊन पेपरवरती आपण त्याला आता काढून ठेवू. अशी ही आपली मिश्र डाळींच्या वड्याची डिलिशियस आणि न्यूट्रिशियस अशी रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट्स करा, शेअर करा आणि हे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.